जय महाराष्ट्र मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे Sanket Shopi म्हणलं की दररोज काहीतरी नवीन आर्टिकल असतात, जुने आर्टिकल असतात, त्या सुद्धा नवीन कलर आपण आणत असतो. आज सुद्धा नवीन आर्टिकल मध्ये नवीन कलर आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता नवीन आर्टिकल मध्ये ॲसिक्स आणलेला आहे. हे सगळे डिटेल्स व्हिडिओ आपण पाहणार आहे आता या व्हिडिओमध्ये. भरपूर असे सुंदर अशा क्वालिटीचे शूज आपण आणलेले आहेत पोलीस भरतीसाठी, आर्मी भरतीसाठी आणि विथ आणखीन भरपूर तुम्ही कॉम्पिटिशन करू शकता. ह्या अशा शूज पद्धतीचे शूज आणलेले आहेत. तर हा सगळा व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा आणि विथ ह्या आपल्या चॅनेलला Sanket Shopi karad ह्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ज्यांना ज्यांना तुम्ही पोलीस भरती करतायत तुमच्या भावकीतली किंवा तुमचे फ्रेंड सर्कलमध्ये पाहू पाहुण्यामध्ये, तर ह्यांना तुम्ही व्हिडिओ हा पाठवू शकता. तर हा बघू शकता आता आपण आपण नायकीमध्ये आणलेले आहेत, ॲसिक्समध्ये आणलेले आहेत. भरपूर लोकांनी म्हणत असतात की नायकीमध्ये अल्फा फ्लाय बॅन झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता बॅन का झालाय, तर इथे एअर बबल वापरलेला आहे. एअर बबल तुम्हाला दिसत असेल. एअर बबलमुळे हे तुम्हाला जास्त पंपिंग देतं तुम्हाला एकदम, आणि इथं प्लेट लावल्यामुळे तुम्हाला डायरेक्ट ग्रिप देते. तर हा असा सोल एकदम सुंदर दिलेला आहे, त्यासाठी हा शूज बॅन केलेला आहे ऑलिम्पिकमध्ये. तर पोलीस भरतीला सुद्धा बॅन करू शकतात, करू शकतात म्हणजे का, तर फॉरेस्ट भरती आता जी मागच्या महिन्यात झाली त्यावेळेस ज्यांनी ज्यांनी पोरी फॉरेस्ट भरतीमध्ये भाग घेतलेला, ज्यांनी ज्यांनी हा शूज घातलेला त्यांना त्यांना पळवून दिलेलं नाही फॉरेस्ट भरतीसाठी. तर त्यांनी लक्षात ठेवावा की हा शूज पळवून देत नाहीत, त्यामुळे ह्याच्यावरती तुम्ही प्रॅक्टिस पण करू नका आणि खरेदी सुद्धा करू नका. तुम्हाला बेस्ट ऑप्शन ह्याच्यानंतर आहे तो मी सांगणारच आहे. तर त्या भरपूर लोक म्हणतात हा बॅन आहे, तर नंतर हा बॅन कसा, आता तर हा लॉन्च झालाय, तर भरपूर लोक मला विचारतात, कारण की ह्याच्यामध्ये सुद्धा टूब दिसून येते. टूब दिसली की साईडला काढला, संपला विषय. हे बघितलं का, हे जास्त पुशनिंग देतं, एकदम सोल कडक आहे. हा शूज एकदम बर एक नंबर आहे, एकदम बेस्ट आहे. पण हा सुद्धा पळून देण्याचे चान्सेस कमी आहेत. रेट तर जास्त आहेच, त्याचा काही वाद नाहीयेच, पण सोल बिल चांगला, एक नंबर शूज आहे. ह्याचं पण सोल भारी आहे. डेली यूज पेन तुम्हाला होणे म्हणजे तुम्हाला इंजुरी होणे व्हायला नको असेल तर हे शूज बेस्ट आहेत, पण तुम्ही कॉम्पिटिशन मध्ये घालू शकत नाहीये. तुम्ही बघू शकता. त्यानंतर सगळ्यात दोन नंबरला शूज लागतो तो हाय स्पीड शूज, म्हणजे ह्याला स्पीड शूज म्हणलं जातं. हा शूज तुम्ही तुम्हाला डायरेक्ट स्पीड देतात, तुम्ही बघू शकता. वेपर फ्लाय टू नाव आहे याचं. ह्याला तुम्हाला डायरेक्ट स्पीड देतात, कारण की हा पंपिंगच तितका करतो. तुम्ही बघू शकता पंपिंग थोडं जरी वाकवलं तरी पंपिंग एवढं तुम्हाला इथं तुम चेकआउट ह्याची क्वालिटी जर तुम्हाला चेक करायचं तर डायरेक्ट शॉपवर येऊन चेक करू शकता. आपलं शॉप आहे कराडमध्ये, महाराष्ट्र सातारा कराड आपलं लोकेशन आहे. आणखीन विथ कुणाला यायचं असेल तर खाली नंबर दिलाय, त्याला हाय केलं की तुम्हाला लगेच लोकेशन येते. आणि विथ तुम्हाला काय इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर डायरेक्ट एस एम एस करू शकता. प्रॉपर ब्रँडिंग सहित येणार आहे. इथं तुम्ही बघू शकता नायकीचा ब्रँड आहे टोटल टोटल. आणि सोलमध्ये सुद्धा सिम्बॉल आहे नायकीचा. त्यानंतर आतमध्ये सुद्धा तुम्ही बघू शकता नायकीचं हे येतं, तुम्ही बघा एकदम सुंदर असे क्वालिटीमध्ये हा शूज येतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता वेपर फ्लाय थ्री, ह्यामध्ये आता आपण दोन कलर आणलेले आहेत. तुम्ही बघू शकता दोन कलर आणलेले आहेत ह्यामध्ये, ब्लॅक आणि व्हाईट मध्ये कॉम्बिनेशन मध्ये आणि सुंदर अशा डिझाईन मध्ये सुंदर असे सगळ्यात टॉप क्वालिटीचा शूज आहे हा. हा पण स्पीड देतो. वेपर फ्लाय थ्री म्हणते त्याला. आता सध्या जास्त डिमांडेबल शूज आहे आणि एकदम भारी शूज आहे. मी पण घातलेला, दोन स्टेप टाकून बघितला, बघू शकतो पंपिंग किती आहे बघा, फक्त पंपिंग एकदम भारी आहे. त्यानंतर आणि बघू शकता आतमध्ये प्लेट घातलेली आहे, याच्यामध्ये पण दिसत नाहीये, त्यामुळे हा बॅन होणे शक्य नाहीये. आणि एवढं पंपिंग पण करतो भारी ना, आणि इंजुरी वगैरे होणे शक्यच नाही ह्याच्यावरती. आणि पाय वगैरे घसरणे, सोल पण एकदम भारी दिलेला आहे, तुम्ही बघू शकता डॉटेड रबरचा दिलेला आहे सोल, त्यामुळे घसरत नाहीये. ओके, आणि विथ इथं तुम्हाला जरा जाळी टाईप दिलेलं आहे, त्यामुळे कसं तुमची हवा सर्क्युलेशन होणार आहे आणि घाम वगैरे आला तरी तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर भरपूर लोक म्हणतात की लॉंग रनिंग द्या, आम्ही दररोज लॉंग पळतो, त्यासाठी डेली तुम्ही रनिंग करू शकता याच्यावरती. फाय फाईव्ह डेली रनिंग, ह्याचं सुद्धा सोल तुम्ही बघू शकता, सोल एकदम रबर दिलेलं आहे आणि पंपिंग बघा किती आहे, एकदम सुंदर अशा डिझाईन मध्ये पंपिंग दिलेलं आहे. आणि विथ तुम्ही बघू शकता फ्लाय फाईव्ह. या सगळ्यांचं वेट तुम्हाला मागच्या व्हिडिओत दाखवलंय, तरी पण मी आता सगळ्यांचं वेट दाखवतो तुम्हाला, तुम्ही वेट बघा आणि मग ठरवा की बाबा शूज कुठला चांगला आहे, काय चांगला आहे, कसं आहे. आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे अल्फा फ्लाय टू आणि थ्री घेऊ नका, बऱ्यापैकी ज्यांना घ्यायचं आहे ते घेऊ शकतात, तरी आम-, माझं तर म्हणणं आहे घेऊ नये, कारण की सर्वसामान्य लोक याच्यामध्ये पण पोलीस भरतीमध्ये भाग घेत आहेत. तुम्ही बघू शकता अल्फा फ्लाय टूचं तीनशे अठरा ग्रॅम आहे. तर त्यानंतर तुम्ही बघू शकता अल्फा फ्लाय थ्री तीनशे चाळीस ग्रॅम आहे. त्यानंतर साईज वाईज जास्त कमी होत असते. फ्लाय फाईव्ह, फ्लाय फाईव्ह बघू शकता. आत्ता आपल्याकडे हा कलर आहे, अजून दोन तीन कलर आहेत आपल्याकडं, त्यांचे अपलोड फोटो आपण इंस्टाग्रामला केलेलेच आहेत. दोनशे ब्याऐंशी ग्रॅम आहे याचं वजन. त्यानंतर तुम्ही बघू शकता vapour fly two, vapour fly two हा सगळ्यात भारी कम्फर्टेबल आणि सगळ्यांना बजेट शूज म्हणलं तर काय हरकत नाही, बजेट शूज आहे. तीनशे ग्रॅम, तीनशे आठ ग्रॅम आहे. दहा नंबर आहे, त्यामुळे वेट जरा जास्त आहे, पण लो साईज आपली असली तर वेट कमी येईल, काही प्रॉब्लेम नाहीये. तर तुम्ही बघू शकता वेपर फ्लाय टू सगळ्यात लोएस्ट वेटचा असणार आहे. तुम्ही बघू शकता दोनशे बेचाळीस ग्रॅम आहे. त्यानंतर हा शूज बघू शकता दोनशे एकसष्ट. त्यानंतर तुम्ही बघू शकता ॲसिक्स नोवा ब्लास्ट थ्री याचं नाव आहे, नोवा ब्लास्ट थ्री दोनशे एक्कावन्न. तर तुम्ही बघू शकता दोनशे एक्कावन्न पण नसेल, सॉरी, तुम्ही बघा ह्याच्यामध्ये कागद होता तो काढतो आता, बघू शकता वेट.
दोनशे पस्तीस दोनशे पस्तीस ग्रॅम वेट आहे याचं. तर सगळ्यांना आता तुम्हाला वेट तर कळालेच असतील. थोडंसं व्हिडिओ पॉज करून बघू शकता आणखीन किती वेट सांगतोय काय, जरा फास्ट झाला असले तर. आणि भरपूर लोक म्हणतात की बाबा याचा जर तुम्हाला डिटेल्स व्हिडिओ कळालाच असेल, हा बॅन आहे, पोलीस भरती सुद्धा तुम्हाला पळून देणार नाहीयेत. आणि भरपूर भरपूर म्हणतात की बाबा ह्या वापरून आम्ही टायमिंग कमी करू शकतो, असं होणार नाहीये. हा शूज घालून जर तुम्ही टायमिंग करू कमी करू शकला तर ऐन टायमिंगला तुम्ही जर हा शूज वगैरे कुठला शूज घातला तर ते तुमचं टायमिंग कमी येणार नाहीये. तर पहिल्यांदाच तुम्ही दुसरा शूज वापरा आणि त्याच्यावरतीच फायनल परीक्षा द्या, असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक. तुमचं काय म्हणणं आहे तुम्ही ठरवू शकता, माझं म्हणणं तुम्ही तुम्हाला सांगत आहे. आणि विथ तुम्ही बघू शकता इथं भरपूर अशा डिझाईन मध्ये आपल्याकडे शूज असतात डेली साठी आणि भरपूर रनिंग साठी पण शूज आहेत. तुम्ही डायरेक्ट या शॉपला शॉपला येऊन क्वालिटी चेक करा, मी जे सांगतोय ते क्वालिटी चेक करा. आणखीन विथ खाली नंबर दिलाय त्याला तुम्ही ह्याच्या स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप करा, नाहीतर भरपूर लोक फोन करतात बाबा हा शूज कितीला आहे, व्हाईट व्हाईट शूज कितीला आहे, तर तसं सांगू शकत नाही भाऊ. नाव सांगा, नाव सांगितले की तुम्हाला किंमत सांगितली जाणार. आणखीन विथ काही आणखीन इन्फॉर्मेशन पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये इन्स्टाची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आणि विथ तुम्ही
आणखीन कॉल करा. आणि with all India delivery available आहे, सीओडी सुद्धा अवेलेबल आहे. जर तुम्हाला सीओडी पाहिजे असेल तर दोनशे रुपये एक्स्ट्रा चार्जेस आहेत, ते पहिल्यांदा पे करावे लागतील. त्यानंतर हे तुम्हाला शूज मिळून जातील. अं, जी काही रक्कम असेल ते आल्यानंतर द्यायचे. दोनशे रुपये ॲडव्हान्स पेमेंट आहे. आणि तुम्हाला कुठला यातला शूज पाहिजे असेल तर त्याला डायरेक्ट स्क्रीनशॉट काढून आपल्या व्हॉट्सअप नंबरला पाठवू शकता. जय महाराष्ट्र.